नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 25 मार्च 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 3750 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 33,900 नग, कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 4500 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 11,940 नग, कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2650 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 4910 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. धन्यवाद.